त्याचा फोन आला की तुझा कृषी आयुक्तालयाचा रिझल्ट आला म्हणून. एका शेतकऱ्याच्या मुलीनं कृषी खात्यामध्ये लागणं ही पण माझ्यासाठी अभिमानाचीच बाब होती. अं, कारण घरच्यांचं कष्ट बघितलं होतं, शेतीसाठी किती मेहनत करावी लागती, अं, अवेळी पाऊस काय पण. मग अं, आता तिथं ज्या मेन ऑफिसलाच लागल्यामुळं अं, तिथं योजना काही तयार होणार, सगळ्या गोष्टी मी इकडं प्रोव्हाइड करू शकते. त्यामुळं पण एक अं, आनंद होताच. आणि अं, वडिलांचं तर तुम्हाला माहीतच आहे सर्वांना, अं, इतकं इतकं कष्ट आहे त्यांचं. अं, त्यांनी म्हणल्याप्रमाणे की अं, पप्पा मम्मीचे पप्पाचे कधी कधी चिडचिड व्हायची, भांडणं व्हायची की लग्नाचं कधी बघायचं असं, तर म्हणायचे थोडे पेशन्स ठेव, थोडे पेशन्स ठेव. अं, आणि त्या पेशन्सचं फळ भेटलंच एक ना एक दिवस. अं, आणि अं, म्हणतात तसं भगवद्गीतेत सांगितलेलं आहे की अं, आपले स्वतःचे कर्म आहेत ते करत राहणं, अं, फळाची अपेक्षा न ठेवता, अं, हे सर्वात महत्त्वाचं आहे. अं, वडील मला सारखंच म्हणायचे की म्हणजे आपण कोणाचं वाईट कधीच करायचं नाही, देव पण आपलं कधीच वाईट करणार नाही. आणि फक्त याच गोष्टी अं, वर मी अं, ठासून राहिले आणि कधीच कोणाचं वाईट चिंतलं पण नाही आणि कोणासोबत होऊ पण दिलं नाही.
विद्यार्थ्यांसाठी काय विद्यार्थ्यांसाठी?